नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत पारगीनगर कोंढवा या ठिकाणी. अ, या ठिकाणी आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत. आपण अ, जे लोकसभेचं जे बिगुल वाजलेलं आहे आणि या संदर्भात काय घडामोडी चालू आहेत आणि आज पारगीनगर येथे जे Faizan patel यांनी ईद मिलनचा जो कार्यक्रम ठेवला होता या ठिकाणी साहेबांनी अ, भेट दिलेली आहे. तर अ, अ, एकंदरीत काय त्यांची प्रतिक्रिया आहे ते आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. Faizan patel हे आमचे शिवसेना उद्धव ठाकरे गट यांचे ते वाहतूक सेनेचे अध्यक्ष आहेत. आज त्यांच्या घरी ईद मिलनचा कार्यक्रम त्यांनी नियोजित केलं होतं. तर आम्ही सगळेच पदाधिकारी त्यांना ईदची शुभेच्छा देण्याकरिता भेट दिली आणि त्या निमित्ताने आम्ही एक दुसऱ्यांची चर्चा आमची झाली आहे. लोकसभा इलेक्शन आता एकदम बोटावर मोजणे एवढ्या दिवसावरच राहिले. मतदान करिता आम्ही लोकांना आव्हान करतोय, खास करून आमच्या मुस्लिम समाजाला, का त्यांनी बाहेर पडावं मतदानसाठी आणि इतर कुणाच्याही बोलण्यात येऊ नये. लोक आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला आमिष दाखवतील किंवा आणखीन काय बोलतील किंवा हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा चिन्ह अमुक अमुक चिन्ह आहे. खरं तर आमचं चिन्ह तुतारी एवढंच चिन्ह आहे. शरदचंद्रजी पवार साहेबांची जी राष्ट्रवादी आहे त्याचं चिन्ह आहे तुतारी. आणि शहरातनं धंगेकर साहेब हे आमचे उमेदवार आहे, त्यांची निशाणी आहे पंजा. बारामती लोकसभा मतदारसंघातले आमचे खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांची सुद्धा चिन्ह तुतारी आहे. लोकांनी चिन्हविषयी गैरसमज करून ठेवलाय लोकांनी, आमच्याच लोकांनी काय आमच्या बरोबर काय काळात ते होते गैरसमज करून ठेवलाय. तर लोक आता समजदार आहेत, सगळे जागरूकता आम्ही करत आहोत. या असे धोकेबाज टीमला ते बळी पडणार नाही साहेब. आणि तुतारीला आम्ही मतदान करून घेणार त्यांच्याकडनं निश्चित. तुतारी, मसाळ आणि पंजा याची विजयच होईल. आणि त्या निमित्ताकरता आम्ही सगळेच भेटलो. आता सध्या शिवसेनेचे बरेच पदाधिकारी त्यांच्या घरी बसले आहेत. मला बाकीचा कार्यक्रम असल्यामुळे बाहेर पडतोय. पटेल साहेबांना आमच्या शुभेच्छा आणि येणारा काळ आम्ही महाविकास आघाडीचा काळ आहे साहेब, आणि नक्कीच आमचा विजय निश्चित आहे.
एक जसं आपण अ, बघितलं की अ, Faizan patel यांनी जो ईद मिलनचा कार्यक्रम ठेवलेला आहे, या कार्यक्रमामध्ये अ, वेगवेगळ्या पक्षाचे अ, पदाधिकारी यांनी आपली हजेरी लावली आहे. आत्ताच या ठिकाणी अ, रा- काँग्रेस पक्षाचे अ, माजी गृह राज्यमंत्री श्री रमेशदादा बागवे यांची आता अ, या ठिकाणी एंट्री झालेली आहे आणि थोड्या वेळात ते आम्ही मराठीशी बोलतील.
आपल्यासोबत अ, श्री रमेश दादा बागवे, माजी गृहराज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य आपल्यासोबत आहेत. अ, सर, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे शहर अध्यक्ष आहेत अ, श्री संजय मोरे साहेब यांची इंडिया आघाडीमध्ये जे अ, अ, धावपळ करतायत, जो आपला सहभाग देत आहे, तर यांच्या कारकिर्दी बद्दल आपलं काय?
इंडिया आघाडी हे एका विचाराने एकत्र आलेली आहे. आदरणीय उद्धव ठाकरे साहेब, आदरणीय आमचे नेते राहुलजी, शरद पवारजी, ह्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन या जातीवादी धर्मांध शक्ती भाजपचा बिमोड करण्यासाठी हे सर्व एकत्र आल्यात आणि त्यांचा आदर्श घेऊन आमचे संजय भाऊ मोरे हे सर्व शिवसेनेला घेऊन ह्या इंडिया आघाडीमध्ये अत्यंत जोमाने काम करतात. त्यांच्याबरोबर त्यांचे सर्व शिवसैनिक मनापासून प्रामाणिकपणे जिद्दीने काम करतात आणि मला विश्वास आहे हे सर्व कार्यकर्त्याच्या ताकदीवरती आमचा खासदार नक्की होणार.